2015 सालचा एक किस्सा सांगतो... भारताच्या डोमेस्टिक क्रिकेटमध्ये महत्त्वाची मानली जाणारी विजय हजारे ट्रॉफी स्पर्धा सुरू होती... या स्पर्धेतील झारखंड विरुद्ध गुजरात असा सामना सुरू होता... या सामन्यात भारतीय संघाला एक हिरा सापडला... त्या हिऱ्याची ही गोष्ट... नमस्कार, मी प्रणव ढमाले, तुम्ही पाहताय फॉर the people news... सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे झारखंड विरुद्ध गुजरात विजय हजारे ट्रॉफीचा सामना सुरू होता... सामना बघायला प्रेक्षकांची प्रचंड गर्दी दिसत होती... तशी विजय हजारे किंवा रणजी बघण्यासाठी लोक आवर्जून येत नाहीत, पण या सामन्यात एक विशेष गोष्ट होती... ती गोष्ट म्हणजे झारखंड संघाचा कर्णधार महेंद्रसिंग धोनी... या सामन्यानंतर भारतीय क्रिकेट संघाला जो हिरा मिळाला त्या संबंधी नेमकं काय घडलं ते फार इंटरेस्टिंग... MS Dhoni Vijay Hazare ट्रॉफीचा सामना खेळतोय म्हटल्यावर प्रेक्षकांनी जबर गर्दी केली होती... या गर्दीतील प्रत्येकजण धोनीला आणि पर्यायानं झारखंडला सपोर्ट करत होता... त्यामुळं आधीच गुजरातचं प्रेशर वाढलेलं... अशा स्थितीत झारखंडची विकेट पडली आणि झारखंडचे फॅन्स शांत होण्याऐवजी आणखीनच जोशात ओरडू लागले... कारण एकच, फलंदाजी करण्यासाठी मैदानात उतरला MS Dhoni. आता तो फलंदाजीला उभा राहिला तसं समोरच्या बॉलरचं प्रेशर वाढलं... समोर बॉलिंग करणारा बॉलरही नवखा होता... धोनी फलंदाजीला उभा राहिला, बॉलरनं रनअप घेतला, बॉलरनं पहिलाच बॉल यॉर्कर टाकला आणि इतर वेळी भल्या भल्या गोलंदाजांना हेलिकॉप्टरची सफर घडवणारा धोनी पहिल्याच यॉर्करवर बोल्ड झाला... सगळं स्टेडियम शांत झालं... हा बॉलर दुसरा तिसरा कुणी नाही तर सर्वांचा लाडका बुम बुम अर्थात बुमरा, जसप्रीत बुमरा... धोनीची पहिल्याच बॉलवर विकेट घेतल्यानंतर स्वतः बुमरालाही धोनीच्या विकेटचा आनंद होण्यापेक्षा शॉक बसला होता... सामना संपला, दोन्ही संघ आपापल्या ड्रेसिंग रूममध्ये बसले होते... तेवढ्यात गुजरातच्या ड्रेसिंग रूममध्ये एक मेसेज आला, धोनीला त्या बॉलरला भेटायचंय, म्हणजेच बुमराला भेटायचंय... त्यानंतर अख्खाच्या अख्खा गुजरातचा संघ झारखंडच्या ड्रेसिंग रूममध्ये पोहोचला... संघाच्या मध्यभागी बुमरा थांबलेला... धोनी बसल्या जागेवरून उठला, हातात एक बॉल घेतला, त्या बॉलवर स्वतःची सही केली आणि बुमराकडे गेला... पहिल्याच बॉलवर धोनीची विकेट घेणारा बुमरा भीतीपोटी जमिनीकडे बघत होता... धोनीनं त्याच्या खांद्यावर हात ठेवला, त्याला सही केलेला बॉल गिफ्ट दिला आणि केवळ एक वाक्य बोलला, वेल बोल्ड... त्या एका वाक्यामुळं बुमराचा कॉन्फिडन्स वाढला... त्यानंतर केवळ एका वर्षात बुमरा भारतीय संघात होता आणि सध्या तो भारतीय संघातील सर्वात महत्त्वाचा बॉलर ठरलाय आणि ICC रँकिंगमधला नंबर 1चाही... त्या दिवशी धोनीला यॉर्कर टाकताना बुमरा गडबडला असता तर तो आज जगातला सर्वोत्कृष्ट गोलंदाज बनू शकला नसता आणि त्या दिवशी बुमरानं टाकलेला यॉर्कर धोनीनं मनाला लावून घेतला असता तर धोनी जगातला सर्वोत्कृष्ट कर्णधार बनू शकला नसता... तुम्हाला बुमराचा हा किस्सा कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कळवा... व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी फॉर the people news चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका... धन्यवाद.